नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालो काजूवरती, काजू काढायला. तन्वी, मी, वहिनी, मानसी. हे बघा, आमच्याकडे आता ऊन आहे, संध्याकाळचे 4 वाजले. तर काजू आणायला निघालो आम्ही संध्याकाळचे 4 वाजता. आता वरती दंडावरती, वरती सीमेवरती चाललो. हे बघा, हे सूरज भोरचं घर. सूरज भोर झोपले असतील, मुंबईशी आज आले गावी. हे बघा. तन्वी, हाय.
हाय.
हाय. आराध्या आली नाही, नाही तर आराध्या आली असती. खाली गेले अरे. हे बघा, हे राजेश सीतपचं घर, रघुनाथ सीतप. हो, दाखवले ना, तो बघेल तेव्हा. हो. हे बघा, आमच्याकडे हा टावर मोठा आहे जिंदल कंपनीचा. इकडून गेला, आमच्या इकडून गेला. तर ना कुठे गेला तुला विचारतो. हा कुठला आपला इथे सकलात. आम्ही सकलात आलो वरती. मित्रांनो, आम्ही निघालो वरती. आता कुठे दंडावर झाला ना?
हा, आम्ही आता काजूला जातो त्यांच्यावर.
दंडावरती. तन्वीने, मी, मानसी, वहिनी. आणि तिकडून कुठे ना आपण?
बघू कुठं कुठं जायचंय ते.
आपट्याजवळ होय ना? मग ते कातकलावर जायचं आहे का? हो, तिकडे पण जायचं आम्हाला आहे कातकलावरती. वरती कोंडी बिंडी सर्व आहे.
पुढे गेल्यावर दाखवतो.
दाखवतो मला. आता आम्ही थांबवतो इथे. मित्रांनो, टावर बघा आमचा इकडे. या जिंदल कंपनी टावर गेला तिकडे, खंडाल्यावर आलेला तिकडनी. हे बघा, आता फुलं पसरली करवंदाची. हे करवंद आहे. हे बघा करवंद झाले ना करवंदा. हे बघा मित्रांनो, करवंद झाले आता, हिरवे आहे. हे तर मे महिन्यामध्ये होणार, सर्व पिकणार पूर्ण. त्यानंतर आम्ही सुकवतो, मग पावसाळ्यामध्ये आम्ही खातो सुकवल्यानंतर. मे महिन्याच्या एंडिंगला होतात.
कोकणची काली मैना करवंद मित्रांनो, फेमस आमच्याकडची. ते पावसाळ्याची सुकवलेली, पावसाळी खायला मजा येते उन्हाळ्याला सुकवल्यानंतर. मित्रांनो, मिठाची फूट लावायची मस्तपैकी. तुम्हाला माहिती नसेल तर सांगा कमेंटमध्ये. अजून तन्वी काय बोल. हां, हे पायर ना. हां, आम्ही प्रॉपरमध्ये पाय इथे आलो, आम्ही सकलात आलो. पण लहान असताना आम्ही इकडे खेळायला येऊ. आता एक गुरं बिरं काहीच नाही राहिले इकडे. आता सर्व मंडळी सर्व आमची लेवल सर्व मुंबईला मुलं बिलं सर्व घेऊन गेले ना. आता गावाला जास्त मंडळी नसते. छोटी मुलं तर मुंबईला, गावाला कधी येणार तेव्हा मे महिन्याच्या सीझनमध्ये येतात आंबे खायला गावाला. मित्रांनो, आम्ही आलो आता दंडावरती मस्त काजू काढायला. हे बघा, हे आमच्या काजू. बोलता ना.
ह्या आमच्या आहे सगळ्या.
हां, इथल्या आमच्या आहे सर्व, ह्या वरच्या आमच्या आहे. हे बघा, तुम्हाला काजू प्रॉपर दाखवतो. कुणाला तर माहितीच नाही काजू म्हणजे काय आहे ते. आतला का गर तुम्हाला संध्याकाळी दाखवतो ते कापल्यानंतर. आम्ही घरी नाही तर काढल्यानंतर. हे बघा, हे आमचे सर्व या कालांड्या. हे बघा, हे काजू. हां, हे बघा, हे कुकरूट आहे. हां बाया. हां तन्वी, हाय. हां, ही मंडळी आमची सर्व ही काजू जमत आहे मस्तपैकी. ओके, तन्वी काजू काढते. तुम्हाला मित्रांनो दाखव काजू. मित्रांनो, हे बघा, हे काजू आणि हे बोंड वरचं हे पिवलं आहे, बाकी लाल पण असतात. हे पक्क झाड कच्चं आहे अजून. अजून तुम्हाला दाखवतो दुसरी हिरवी हिरवी आहे काजू दाखवतो तुम्हाला. हे बघा तुम्हाला मित्रांनो, हे बघा, ह्या हिरवे असतात काजू. ह्याची भाजी बनवू शकतो. त्यामध्ये कटिंग करायचं आपण, त्यातला आतला गर काढायचा आणि संध्याकाळी आपण ते गरम पाण्यामध्ये हे टाकायचं. त्यातल्या वरचं ते साल असतं ते काढायचं मित्रांनो, आणि नंतर ते भाजी बनवायची. ते अशा 1000 रुपये किलो आहे काजू, ओली काजू. आतला गर फक्त, भारचं नाही, ते भारचं खायचं नसतं, ते आपल्या घशाला खकव सुटतो.
मित्रांनो, हे बघा आमच्याकडचे सर्व, हे बघा, हे आमच्या काजू आहे इकडे. सध्या कमीच आहे यावर्षी. कमी आहे ना का? हां, यावर्षी कमी आहे, नाही तर काजू खूप असतो आमच्या. या बाबांनी लावले म्हणून आता या सुना खातात आहे. त्यांच्या आता नातवंड पण. हा, आणि आम्ही दोन लेक आणि दोन लेकी, म्हणजे आम्ही चार भावंड. आता दोन बहिणी आता आहे त्या दोघी मुंबईला आहे. त्या फोन करून सांगणार काजू आम्हाला द्या. हां, त्या त्यांच्या वहिनीस देणार तेव्हा ते खाणार मुंबईला. हां, मग हे बघ आमच्या इकडे दंड आहे हा. सगळे शेती असते पावसाळ्याचे फक्त. पावसाळ्याचं सर्व हिरवं गार असतं सर्व. तनू ये. लोडका का लोगडे बोलतो काय माहिती, मला नाही माहिती. लोगडा. हा बघा मित्रांनो, हे आपण खाऊ शकतो. हे मस्त हे निसर्गाने दिलेलं आपल्याला हे फल आहे. बियांसकट नाही खायचं.
बियांसकट खाल्लं नाही तर?
नाही मित्रांनो. बिया टाकून द्यायचे असतात मित्रांनो. मस्त लोगडं असं देवान आपल्याला दिलेलं आहे कोकणात. कोकण म्हणजे एक स्वर्ग आहे मित्रांनो. जन्मायला पण भाग्य लागतं मित्रांनो. आमची नशीब पण आम्ही आहे कोकणात जन्मलो. सर तिकडे निघालो आपट्याजवळ. मित्रांनो, आम्ही बघा हे दंडावरती आलो इकडे. इकडे हे आमची सीमा येतो ती पाचेरी तिकडे. इथे रस्ता पुढे आहे. तुम्हाला पुढे दाखवतो. आम्ही आंबेरेकर आणि ते पाचेरीकर. हे बघा इथे सीमा आमची. मित्रांनो, हा आमचा भोरडी स्टॉप. आणि इथे हे लावायचं आहे, पाटी लावायची आहे. सर्व पकडून दिले. पाचेरी हा रस्ता पाचेरीमध्ये गेलेला. आता मी शेमीवरती उभा आहे. हे खालच्या साईडला इकडे पाचेरी आणि हे आंबेर. हे बघा, हे डोंगर भाग आमचे, डोंगर मेन आमचे डोंगर भाग आहे. तुम्हाला बघायचं तर गावी येऊ शकता कोकण, पण आता नाही, आता मे महिन्यामध्ये येऊ शकता. मे महिन्यात आंबे असतात आणि पावसाळ्यामध्ये तर सर्व हिरवळ असतं. हे बघा, ते तिकडे मंडळी गेली आमची. बघा तिकडे काजू काढत आहे, इकडे रस्त्यावरती आहे. हे बघा, आमची तन्वी कुठे आली नाही अजून. बघा, सूर्य संध्याकाळ झाली जाते मित्रांनो.
मित्रांनो, हे बघा, आमचा निबेर आहे. इथे अल्विन पण असेल.
तिकडे आहे.
अल्विन तिकडे आहे. अलू लागले काय माहिती नाही.
आता लागते का ती?
हां, याच रेटला लागते. इकडे पण आमची शेती असते, यावर्षी नाही आहे शेती. हे इकडे पाचेरी, हे बघा, हे तिकडे पुढे रामणवाडी, तिकडे खाली खोलामध्ये पाचेरी वगैरे आहे. तिकडे मोंबार समोर तिकडे. हो, तुम्हाला नाही दिसणार तिकडे. नाही मित्रांनो, दिसणार तिकडे. तिकडे काजू नाही लागले, तिकडे काजू लागले होत्या दंडावरती चेरेखानीजवळ. बघा मित्रांनो, काजूचा घड आहे मस्त. बघा, वाव, हिरव्या पिवल्या. हे बोंड छोटे, हे मोठे असतात. हे बघा मित्रांनो, काजू काजू. हे बघा, घडांनी लागलेले आहे, पण काजू छोटे आहे. हे बघा. हा का, थांब, फोटो काढतोय तो. वाव, हे बघ, काजूचा फोटो काढतोय मस्त. मस्त असे लागले काजू नाही तन्या. वाव, महिला मंडळ कॅब कुठे गेले?
फोटो काढायला असं.
कॅब तुझी.
कॅब मी आणीत का नाही?
हे काजू रे, काजू रे, वाव. हे बघा, पडलेली असं इकडे मजा करतात जीवाची, काजू पडली असल्यावर.
वा, बारीक आहे त्या.
वाव, हे बघा, महिला मंडळ विकास मंडळ नाही इकडे.
त्यांना जयच नाही.
हा, हे छोटे काजू आहे. हो, घडान लागले ना. हा, हे बायकांनी मध्ये मध्ये बोलायचं नसतं. बघा, करवंद लागली. हा, नाही, बारके आहे ग काजू. हा हा, घट्ट आहे ना. वाव, ही बघा आली या. हा, हे बघा, दोन पिशव्या काजू. तर माझा भाऊ आहे उचातून आलेला. आणि आता आम्ही घरी चाललो मित्रांनो. आता वाजले आता भरपूरच. हे बघा, हे माणसं आता फाटी घेतात आहे. तन्वी, वहिनी, बायको. हे बघा, एक मिनिट हा, दादा, भाव तिकडे दाखवतो तुम्हाला. हा बघा, तो मित्राला सांगतोय काजू, त्याला माहिती नाही, युपीचा आहे तो. हा बघा, हे बघा.
जरा बोलवा ये. बाई, बोलव ये.
तर चल गुकरू घे मस्तपैकी. आता मित्रांनो चाललो आम्ही आता घरी मस्तपैकी. तुम्हाला सांग, घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. घरी गेल्यानंतर काजू हिरव्या आणि ओल्या. संध्याकाळी आज भाजी बनवायची आहे मस्तपैकी. 1 किलो काजूचा गर 800 रुपये किलो आहे. हे बघा, आम्हाला लाकडे घेऊन जायला लागतं गावाला. बघा, आमचं जीवन सुखी समाधानी कोकणातलं. ते म्हणाल आम्हाला, आम्ही मुंबईला गॅसवर, ते नाही. बघा, मेहनत करायला लागते, पण जीवन सुखी गावचं. मेहनत करायला लागते थोडी, बाकी काय नाही. बघा, आता काजू लागतात आमच्याकडे काजू. बाकी पावसाळ्यामध्ये भाजीपाला भेटतो मित्रांनो. आणि कंटिन्यू काय चालूच असतं, काय नाही मित्रांनो. हा बघा, हा टावर आहे.
हे दाखवा जरा जमीन.
तर मला पण एवढं माहिती नाही मित्रांनो, एवढे जमीन किती आहे ते आपले. त्या बायका येतात डेली, ते त्यांना माहिती असतं. आम्ही काय मुंबईत पुणे साईडला असतो. तर गावी येतो तेव्हा ब्लॉग बनवतो. आता निघाला बघा, सनसेट दिसतो बघा संध्याकाळचा सूर्य बघा. आता आज भाऊ भाजी खाणार काजूची. किती वर्षांना आला, किती वर्षांना आला तू काजू खायला? 2 वर्षांनी काजू खायला आला. त्याला आणि आज चटणी आणि भाकरी पाहिजे गरम गरम, लसूण, खोबरं आणि मसाला, मीठ, नाद खुला. आज तू खाणार. हा बघा, एवढ्यात काजू जात नाही त्याला. 4 किलो का 5 किलो, किती किलो? 10 किलो काजू असतील त्या मित्रांनो. मग बाकी काय म्हणते? बाकी सर्व ठीक आहे. बघा सूर्य बघा, छान दिसतो ना तुम्हाला सनसेट संध्याकाळचं. आता घरी जातो आम्ही, तुम्हाला काजू फोडताना दाखवतो, थोडा ब्लॉग करतो आणि नंतर व्हिडिओ संपवतो. हा बघा मित्रांनो, हा भाव 2 वर्षांनी गावाला, तर काजू, हे काजू नाही, करवंद माहिती नाही.
आंबट आहे.
आंबट आहे आता, हिरवी आहे, कच्ची आहे ती. ती पिकणार केव्हा आता? मे महिन्यामध्ये. तेव्हा तू येत गावाला. मग चटणी भारी होते करवंदाची.
हा ना?
हा, मिक्सरला वाटायची.
मग नाच खुला. हे बघा, संध्याकाळचं आमच्याकडचं.
घेऊन जायला पाहिजे रे.
हा.
घेऊन जायला पाहिजे.
घेऊन चला कुठे, उद्या पण खाली नाही होत ना. बघा सूर्य मामा, हे बघा, मस्त संध्याकाळचं भारी वाटतं.
माझ्या मित्रांसोबत यायचं आहे इकडे त्यांना पण ठेवायला.
हे बघा. हे बघा. चला, पुढे जातो आता आम्ही, घरी जाणार.
हॅलो.
मित्रांनो, मी आता फायनली घरी आलोय.
कोण घेऊ?
हे बघा, आलो फायनली घरी. थोडा घरचा थोडा ब्लॉग करतो काजू कापताना. आमची बच्ची कंपनीकडे उठली नाही वाटतं अजून. चला मित्रांनो, हा बघा, हे अशा काजू कापल्या जातात. आतमध्ये गर आहे ना, तो काढायचा असतो. हे बघा.
बाय, चिकरावर राहतं ना.
हे बघा.
आम्ही या काही
हा, हे तुला माहिती नसेल तर काढू नको, दाखव. हा, हे बघा मित्र, हा बघा, हा गर काढायचा असतो.
अंगावर.
हे बाहेर एक साल असते, ते साल काढून दाखव.
कपडा घ्या.
हे बघा, दाखव. हे साल टाकून द्यायची असते. हे बघा, हे साल आहे ना, ते काढायची असते आणि टाकून द्यायची असते. आपलं मतलब गर आहे ना, तेवढा ठेवायचा असतो. त्याची काजूची भाजी होते, तेव्हा नंतर तुम्हाला ब्लॉग दाखवतो झाल्यानंतर सर्व. मग अशा कोयतीमध्ये कापायचे असतात.
चल यार.
मित्रांनो, हा बघा, या अशा काजू असतात. या आता त्याचे साल काढायचे आपण. आपला दादा कांदा कापतोय. गुजरातून आलेला आहे.
साल काढण्यासाठी त्याला शिजवलं थोडा.
हा, ते चुलीवर शिजवा लागतं ते. हे बघा, आमचे हे चूल आहे असे लाकडं. हे बघा.
हॅलो.
हा मित्रांनो, असे काजू असतात. हा बघा, आता तिकडे आमची मिसेस तिकडे हे डाललं, हे आलं, फोडणी देते आता. हे बघा, अनुष, हाय हाय. तर मग आता ब्लॉग थांबवतो आता, काय पुढचे रेसिपी तुम्हाला नाही दाखवत. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हा आपला काका जेवायला बसला.
सिंगल करायचं.
आरू, मण्या, बाबा,
बस, जेवण बस.
दाय.
मीनू आणि तुम्ही.
मम्मू. पप्पा. मी.
हा, आता मी नाही. चला मित्रांनो, जेवायला या. बाय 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 कर bye.
Bye bye.
Bye bye. Like, subscriber, comment करा. हा.